सांगली महानगरपालिकेला मोठा महसूल मिळवून देणाऱ्या पाणी पुरवठा विभागाची सध्या गच्छंती सुरू आहे. वसुलीसाठी आणि कारवाईसाठी असणाऱ्या पाणी पुरवठ्याच्या गाड्या ह्या बंद पडत चालल्या असल्यामुळं या गाड्या ढकलून चालू करण्याची वेळ अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांवर येत आहे. आज गावभागामध्ये एका कारवाईसाठी आलेल्या पाणी पुरवठा विभागाच्या जीपला धक्का मारण्याची वेळ महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांवर आली. या गाडीची बॅटरी खराब असल्यामुळं, त्याचप्रमाणे काही ठिकाणी गाडीही नादुरुस्त असल्यामुळं अक्षरशः पाणीपुरवठा अधीक्षक चौगुले यांना सुद्धा या गाडीला धक्का मारण्याची वेळ आली. त्यामुळे अशा नादुरुस्त गाड्या पाणीपुरवठा विभागाच्या वसुली आणि अन्य कामासाठी वापरल्या जात असल्यामुळं एकीकडं लाखोंचा महसूल मिळवून देणारा पाणीपुरवठा विभाग दुसरीकडे मात्र गाड्या ढकलण्यासाठी आपला वेळ देत आहे. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी या पाणीपुरवठा विभागाच्या ढकल गाड्या बंद कराव्यात आणि त्यांना चांगल्या गाड्या द्याव्यात अशी मागणी जोर धरत आहे. चला ढकला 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 की गाडी. बरोबर काय नाही, ढकला की
गाडी महानगरपालिकेच्या
ढकला ढकला गाडी. हा बस ओके.